तेवढी क्रूर हत्या झालेली.
म्हणून मला ह्या गोष्टी नाही केल्या तर सरकार दखलच घेणार नाही.
नाही केलं तर हे गोष्टी दबल्या जातील आणखी, म्हणजे आपण काहीच रिॲक्ट नाही झालं.
शहादा कोतवाल तलाठी अजून नाही इथं.
गप्पा रे. त्याला कलेक्टर साहेबाला फोन लावा बरं बीडच्या.
काय कलेक्टर फोन लावून कलेक्टर द्यायचं? मग तेच म्हणलं, मग त्यांचं कलेक्टर ते काय करणार? हो.
त्याला माहीत सुद्धा नसेल दादा.
नाही, तेवढंच विचारायचं फक्त आपल्याला त्यांना, घोषणा केलेली माहीत आहे का, बाकी काय विचारायचं.
हम्म. हम्म. हम्म.
दादा, पोलीस साहेबांची चर्चा करावी.
नाही, त्यांना नाही, SP आणि कलेक्टर.
काय नेमकं?
मनोज दादा बोलणार आहे एक मिनिट. मनोज जरांगे बोलतोय. अरे, मस्साजोगला सकाळी आमरण उपोषणाला बसणार आहेत गावकरी, माहिती आहे का तुम्हाला? बरं ठीक आहे, सांगतो. हो, थोड्या वेळाने सांगतो.
नाही, पण परावर्त करण्याची शासनाची पहिली पायरी ना, अजिबात त्यांनी काहीच केलेलं दिसत नाही.
ते निवेदनाच्या याच्यावर बोलायला. निवेदन. <laughs> अशा भाषा आहे त्यांची.
मग तेच म्हणलं ना मग.
कागदाची भाषा.
त्यांना बरं जात नाही.
हे सरकार वातावरण गढूळ करणार, सगळं बिथरून टाकणार राज्यात.
आतापर्यंत आम्ही दुःखात होतो, आता इथून पुढे आम्ही रस्त्यावर उतरू.
ते म्हणते तर आणखी निवेदन प्राप्त नाही झालं, पण सांगा काय करायचं ते करतो बुवा, लगेच करतो बुवा असं म्हणतो. नंतर सांगतो तुम्हाला.
म्हणजे मीडिया पुढे एवढं बोललो त्याचं काहीच गांभीर्य नाही. सगळ्या महाराष्ट्रानं ह्या गोष्टी बघितल्या.
नाही काय हे काय कायद्याची भाषा बोलणार.
हो ना,
समजा आम्हाला निवेदन नाही पण तरी हे करतो आम्ही, काय करायचं ते सांगा बाबा तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे. नाही, आपण बी मग कायद्यानं चालूच ना, त्यांना कायद्याची आपण बी कायद्यानं चालू.
जे म्हणणं आहे ते आपल्याला फक्त तेवढा शब्द विचारायचा होता त्यांना.
महाराष्ट्राचा दादा सात ह्याच्या आधी निवेदन दिलेत ना, आरोपींना अटक करा, अजून झाले नाहीत ना, अजून कुठले निवेदन
पण इथं
मग तेच म्हणणार, मग त्यांना ते कायद्यानंच आपण बी बोलू.
द्यायचे? ह्याच्या
नाही नाही
त्याच्या अगोदर जे तुम्हाला दिले
आधी निवेदनच दिलेत ना आपण.
अरे यांना कायद्याची भाषा नाही कळायची लवकर यांना,
त्याचं काय केलं? हा, मग तेच ना, बरोबर.
जे कागद
हा, त्याचं काय केलं?
यांचा दोषच नाही तो. हे बघा, ह्या अधिकाऱ्यांचा दोषच नाही ना कलेक्टर ना SP ना तपास यंत्रणा, यांचा दोषच नाही माझ्या म्हणण्यानुसार.
दादा, ह्या मागण्या कमीत कमी 10 वेळेस गेल्या.
हा, जरांगे पाटील,
माझं एकट्याचा अडाणी मत असू शकतं, माझं एकट्याचं मत आहे.
जरांगे पाटील.
सरकारलाच हे होऊ द्यायचं नाही. ही टोळी मोठी आहे संपवायच्या बाबतीत.
हो
वरून जर सरकारने सांगितलं ना एक सोडू नको, हे घरातून ओढ ओढ आणून बाहेर आणून आणते.
हो.
मंत्र्याचा मुलगा गायब झाला, सगळे यंत्रणा कामाला लागली अर्ध्या घंट्यामध्ये.
नाही, ते बाकी सगळं सापडतं. सोलापूरला पण बलात्कार केलेला तसाच हिंडतोय. सरकारने सांगितल्यावर सगळं काय होतं, सगळं काय होतं. आमचं आंदोलन मोडायला लागले, सरकारने सांगितल्याशिवाय रक्त सांडलं नाही आमचं. गोरगरिबांच्या आया बहिणी बसल्या होत्या, गोरगरिबाच्या लेकरासाठी गोळ्या घातल्या त्यांनी मोडवायसाठी. सांगितल्याशिवाय नाही करू शकत ना, कारण त्या पोलिसाला सुद्धा काहीतरी काळीज असेल ना. सांगितल्याच्यावर वर्णन आल्याशिवाय त्यांनी ते पाऊल उचललं. मग हे देशमुख मॅटरमध्ये असं कसं का होत नाही, का होत नाही? धर आरोपी मध्ये टाक, घरातून ओढून का हाणून बाहेरमध्ये टाकत नाही तुम्ही? इथं त्यांच्या मंत्रिमंडळात माणूस आहे ना, गुंड सांभाळायचेत ना, अशी प्लॅनिंग आहे. गुंड सांभाळायचे.
तपासामध्ये सबळ पुरावे जे असतात पुढे केस टॅब होण्यासाठी, त्यांच्या पोलीस प्रशासनाचा तपासच तशा प्रकारचा दिसून येईल.
सरकार जाणून बुजून त्यांना वाटतंय सरकार बदनाम होईल, खूप मोठी साखळी हे सरकारला माहीत झालं, हे सरकारला माहीत झालं, हे सरकारला 100% माहीत झालं. ते एका एकाला सोडायला. तुमचा निर्णय बाबा अंतिम आहे, तुमच्या निर्णयासोबत आहेत आम्ही 100%. वेळ पडली तर मी बी बसतो, पण माझी तर विनंती आहे की ते तुम्ही ते नाही केलं तर बरं. पण ते आता
नाही, तुम्ही आम्ही बसतो,
आता वेळ आहे म्हणजे दुसरा काही पर्याय पण नाही ना दादा.
सरकारने
आम्ही बसतो, तुम्ही नका.
आतापर्यंत तुमच्याकडे येणं गरजेचं होतं.
म्हणून म्हणलं आम्ही बसतो,
आम्ही बसतो, तुम्ही नका बसू. आम्ही आहेत गावकरी, आम्ही गावकरी
तुम्ही बसू नका, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे, बाकी काही नाही. तुम्ही
अरे मी
बसतो.
बसायची गरज नाही, आम्ही बसतोच सगळेजण.
तर हटतच नाही हो, कवाच हटत नाही मी,
तुम्ही हा, तुम्ही बरोबर असलात
म्हणून म्हणलं आम्ही बसतो.
हटत नाही, कवाच हटत नाही
आम्हाला कोणाचीच गरज नाही.
नाही दादा, तुमचं हटण्याचं नाही, पण आपलं ज्यावेळेस ती गरज आहे ना त्यावेळेस, कारण त्या गावकऱ्यांनी सुरू केलेलं ठीक आहे, नंतर मग त्या तुमच्या टप्प्यात.
हा, म्हणूनच आलं पाहिजे.
तुम्ही काय करा दादा, इथं येऊन बसा, आम्ही बसतो गावकरी.
गावकरी बसतो आम्ही, काही अडचण नाही आम्हाला.
नाही.
आम्ही गावकरी बसतो, फक्त तुम्ही इथं.
महिला भगिनी सहित सगळे बसायला तयार आहेत.
गावकरे गावकऱ्यांचं आहे, आम्ही हस्तक्षेप सुद्धा त्याच्यात करणार बी नाहीत आणि नको पण. गावकरे गावकऱ्यांचा विषय आम्ही सगळं राज्य आहे तुमच्यासोबत, काही काळजी नाही. पुरं राज्य,
दादा आणि समाज पाठीशी आहेच ना.
तुम्ही आहेत म्हणजे राज्यात आहे, असं काही विषय
हा
आम्ही बसतो गावकरी.
नाही.
पुरं राज्य.
तुम्ही येऊन थांबा फक्त.
गावकऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनात कोणाला चपधप करायची काही गरज नाही.
गेल्या 14 दिवसापासून गांभीर्यानं प्रशासन दिसत नाही.
सरकारनं आतापर्यंत यायला पाहिजे.
आणि त्यांना वाटतंय आपलं काम झालंय, आरोपी टाकलेत, मग आरोपीला सांभाळणारी टोळी किती जरी मोठी असली तरी आपल्याला काही त्याचं घेणं देणं नाही, आरोपीमध्ये टाकलेत असं त्यांच्या डोक्यात आहे.
100%
त्याच्यामुळे राजकीय जे काही आज येतील बाहेरचे नेते त्यांना एंट्री नको ह्या ह्याच्यामध्ये. गावकरीच खंबीर आहे त्या गोष्टी.
समाज म्हणून समजा जर काही राजकीय जर येत असेल त्यांना आपल्याला म्हणता येतं का तुम्ही काय येता म्हणून?
नाही, पण तिथं राजकीय रंग द्यायला लागले तर त्याच्यामुळे ते सगळं वातावरण
विषय तो नाही, इथं
नाही आपण
विस्कळीत व्हायला लागलं.
समाज म्हणून जर आपल्याकडे जर
गावकरी आणि आपण
प्रत्येकजण न्याय
कोणी येत असतील
त्याला
मागायला तयार नाही, त्याला काय?
तर त्यांना आपल्याला येऊ द्यावंच लागेल. थांबिता कसं येईल त्यांना?
हा, त्यांना थांबता येत नाही. आपण तशी आचारसंहिता वेगळी करू तयार सांगून करू किंवा द्यायला काय हरकत नाही.
नाही नाही, असं भेट द्यायला येणं आणि हा, नाही, मान्य आहे, पण त्याच्यामध्ये कसं आहे,
स्टेटमेंट इथून कुठलेही जाणार नाहीत राजकीय
इथून राजकीय स्टेटमेंट जाऊ द्यायचं नाही विषय.
वैयक्तिक त्याच्यावर जायचं आम्ही हे करणार ते करणार हे
असं असं आपल्याला सांगतात.
नाही, आपल्याला न्यायाशी देणं
करण्यामुळे
आपल्या राजकीय
घेणं आहे.
हा,
स्टेटमेंट इथून नाहीच, आपला फक्त
तसं मला कुठले
द्यायला
राजकारण
मुद्दा ही आहे.
कुणाचे काही येणार नाही.
करणारे लोक
समर्थन करायला
तसं नाही म्हणलं कसं
प्रत्येक जण येणार आहे, समाज म्हणून येणार आहे.
असं नाही, आपण अगोदर घोषित करू.
लोकप्रतिनिधीला विरोध करून जमणार नाही ना.
विरोध करून कसं
आपली आचारसंहिता काय करू आपण,
फक्त इथं आपली
बसण्याआधी तयार
काय काय नियम आहेत आमचे?
आचारसंहिता म्हणजे महत्वाचा मुद्दा आपला काय आहे, तुम्हाला इथं यायचं, त्या विषयाशी तुम्ही चर्चा करा, विषय संपला.
नंतर बसून
दादा गेल्यावर
अरे आपण ठाम असलं कोणी आला का आणि गेला का?
हा, मग तेच ना मग.
आपल्या जिद्द आहे ना न्यायाची, तर कोणी आला काय आणि गेला काय आणि तिकडे पळाला काय आणि आला काय आणि गेला काय, काय आले तरी टेन्शन नाही, नाही आलं तरी
कोणाची गरज नाही आपल्याला, गाव ना आपण.
हा, मग काय तेच सांगितलं नाही ना.
टेन्शन नाही. आणि लोक येत असतील, त्याचं काय असतं,
दादा असते तर सगळेच.
नाही, येणार आहेतच ना, प्रत्येक जण येणार आहे, भेटायला येणारच बसले म्हणल्याच्या नंतर.
येत असते. आता हे तुमचं लेकरू गेलेलं आहे, इथं काय साधंही नाही आहे, त्यामुळे ते खूप राज्यातले लोक सगळे येणार आणि त्यात नेते फिटे सगळे येतच असतात.
हो ना, त्याच्यासाठीच तुम्ही हे केलंय असं वाटतं.
काय आले काय गेले काय, तर आपल्या जिद्दीवरती आपण ठाम पाहिजे.
हा,
कोणी आले नाही गेले नाही काय फरक नाही पडत, काय फरक नाही पडत.
आपण आपल्या मुद्द्यावर ठाम आहेत पहिल्यापासून, म्हणूनच आजपर्यंत पर्यंत आलंय. आपण हे विषयच दुसरा हे घेतलेला नाही, आपलं जे आहे ते नाही पाहिजे, तीच मुद्दा पहिल्यापासून आपण घेतला आहे.
तुमच्या मागण्या सांगून देऊ ना कलेक्टरला, आम्ही सांगून देतो ना.
हो हो हो, निवेदन बी तयार करा दादा. ते हा
हा.
बॉसला पाठवू.
हो.
DSP कडे.
म्हणजे दुसरी एखादी बातमी मीडियातून बी आली तर ताबडतोब दखल घेऊन मागं लागत.
हा.
आणि इथं मराठ्यांचं यांना निवेदन लागतं सरकारला.
कुठं घालून.
हॅलो, यांचं मरण उपोषणाचं ठरलंय 25 तारखेला, पण विषय संवेदनशील विषय आहे, भावनिक आहे खूप. यांना निवेदन असलं नसलं याच्या तोंडातून एखादा शब्द जरी गेला ना, थोडंसं सिरियस घेतलं तर न्याय ताबडतोब मिळतो. हां.
हो, सगळे गावकरी, सगळे सगळे गावकरी. तो PSI PI Mahajan कोणी आणि राजेश पाटील यांना आरोपी करा म्हणणं आहे त्यांचं, की त्यांच्याकडं खूप पुरावे आहेत की त्यांनी यात सहभागी आहेत याच्यामध्ये. मग चौकशी करून त्यांना मध्ये घ्यायला हरकत नाही ना. त्यांची चौकशी पण नाही केली. प्रश्न आंधळे ते अटकचं बाबत आहे त्यांचं म्हणणं आहे परत. त्यांना त्याला अटक केलं नाही आणखी म्हणून. सरकारी वकील आपले उज्ज्वल निकम साहेब आहेत, त्यांचं म्हणणं आहे त्यांची नियुक्ती आणखी केलेली नाही. त्याचे असे बाकीचे आरोपीचे शिड्या. येस, ओके, हो, ओके. सगळी माहिती घेतो म्हणे मी आता लगेच तातडीने आणि तपास यंत्रणेकडेही ती लगेच देतो. पण माझं एकच म्हणणं आहे, कलेक्टरांचं कुठपर्यंत अधिकार आहे ते आपल्याला माहिती आहे आणि हे कलेक्टरच्या स्तरावरचं मॅटर नाही आहे, हे राज्य सरकारच्या स्तरावरचं मॅटर आहे.
हा ना, राज्य शासन पण ते त्यांच्या मार्फतच बोलायचं ना आपल्याला.
नाही, आपल्याला कळणं गरजेचं होतं म्हणून आपण त्यांना बोललेलं आहे. आपण होतो तिथं, त्यांनाही माहिती देणं आपण म्हणून तेवढं एकच काम केलं.
हो ना.
आपल्याला एवढंही माहिती आहे की हे सरकारनेच आत्तापर्यंत मंत्रिमंडळातले त्यांचे मंत्री येऊन तुमच्याशी चर्चा करून शिवविषय त्यांनी कडीला न्यायला पाहिजे. त्या खालच्या स्तराचा विषय नाहीच, त्यामुळे त्या कलेक्टरांना त्यांना दोष देऊन तो उपयोग नाही, तपास यंत्रणाला सुद्धा नाही. माझ्या नजरेत तुम्ही गाववासी गावकरी आहेत, तुम्ही तुमचं म्हणणं मांडू शकता. माझं वैयक्तिक हेच म्हणणं आहे, सरकारने जर त्यांना काम करून दिलं तर ते गप नाही बसणार.
नाही ना.
ते गावात नाही तो कुठं लपलेला असू दे, टंगडे धरून उडून बाहेरून आणतील. त्यांच्यावरती प्रेशर आहे सरकारचं. सरकारनं मोकळा हात सोडला तर राज्यातली गुंडगिरीच बंद होईल, टोळीची सगळी.
दबका प्रतिसाद देते.
सरकार मोकळा हात सोडत नाही. हां, ते वर्चस्व मोडून काढायला पाहिजे गुंडगिरीचं. ते होऊ शकतो. नाही नाही, मुख्यमंत्र्यांना मनावर जर घेतलं तर 100% होऊ शकतो. नाही, अशाने काय होत असतं, याने काय होत, हे खालची मोडली पाहिजे टीम सरकारने.
हम्म, हम्म. हम्म.
हम्म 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 हम्म.
हे अशात काय नाही, सरकारने खालची जर टीम मोडली
हम्म.
तर सगळे उठण्यावर येते. जे जे उत्साहाने करतात ना त्यांचे करणार नाहीत ते, समोरच्याच बघतील ना त्याचं काय झालं.
हो ना.
याला हा ते सगळं मोडून काढलं पाहिजे, सगळं वचक बसला पाहिजे सरकारचा गुंडगिरी.
वचकच नाही.
आता ते जर हातानंच आरोपी सोडायला लागले, पकडायला नाही लागले, वचक कसा राहील?
बघा, बाकी बाकी गावकऱ्यांचा निर्णय त्याच्यासोबत सगळे, त्याची काही अडचणच नाही. उपोषणाची वेळ तुमच्यावर यावं हे मला वाईट वाटतंय, कारण तुम्हाला नाहीही म्हणताय ना मला आणि हाही म्हणताय ना, म्हणजे करही म्हणताय ना नकोही म्हणताय ना, कारण तुमच्यावरती एवढी भयान वेळ सरकारमुळे येणं हे अवघड आहे, अवघड आहे.
हा ना. बरं, विषय असे काही लय गंभीर नाही ना. त्यांना त्यांच्या विचार केला तर, प्रशासनाचा विचार केला तर त्यांच्या
दादा, पहिल्या दिवशीपासून हीच आपण मागणी पहिल्या दिवशी.
बरोबर.
ह्याच्या प्रमाणे एवढं गंभीर नाही. त्यांचे 2 तासाचं काम आहे फक्त. आपण काय दिलेले असं नाही की कुठून समजा परदेशातून आरोपी आणायचे आणि असं काही नाही ना.
प्रशांत महाजनना एवढं जर सांगितलं असतं की चिंचोलीच्या टावर खाली हे आरोपी आहेत दादा, तरी जीव गेला नसता.
हो.
खरं सांगतो. चिंचोली, वरपगाव, नाहोली असे तीन गाव आहेत पुढं आणि पिंपरी बरं का. आणि सगळे ह्या गावाची भावकी आहे तिथं बऱ्यापैकी. काहीच सांगितलं नाही. नंतर सांगितलं चिंचोली सरकार त्यांनी ट्रेस केले ना मोबाईल आरोपीचे चिंचोलीच्या टावर खाली. त्यांना हे भीती वाटली की मस्साजोगची लोक सगळे जाते, त्या आरोपीला मारते, त्यांना ती भीती वाटली.
म्हणजे प्रशांत महाजन सुद्धा मारायला जबाबदार आहे
हो, मग
हा, 100% सगळ्यात
थोडक्यात असं.
आम्ही तेच म्हणतो ना, प्रशांत महाजन, राजेश
जास्त.
ठीक आहे, त्याला
पाटील.
हा, आपण नाही देणार त्यांची.
सरकारने क्लीन चिट देईल, देईल ना सरकार.
दादा, ती तिथं तिथं येऊन दादा गेट बसून
बघू, आपल्या संयम आहे तो, आपलं सगळं धडक असतं. ते बी घरातच राहतो, आपण घरातच राहतो.
आपलं म्हणणं तेच आहे ना, त्यांना आरोपीच करा.
ते आत्ता गेट बसून थांबले पोलीस स्टेशनला तिथं.
आपण आता ते जर त्यांचं स्वैर आहे ते हो.
स्वैर असलं म्हणजे का दुसऱ्याचे
सोयरा.
स्वैराला न्याय वेगळा आहे ना त्यांच्याकडं.
जीव घ्यायचे का त्यानं? पण स्वैर असलं म्हणजे का कुणाचे जीव घेत चालायचे?
हा, मग आता त्याला परवानगी दिली आहे. ठीक आहे, मी आहे बाबा, सगळ्या सोयऱ्याला परवानगी द्यायचं जवळपास.
मग त्यांना तशी परवानगी असेल तर मग आपण त्या मोकळेच आहेत पुन्हा.
हा, राज्यातल्या सगळ्या सोयऱ्याला परवानगी द्यायची. ते सोशल मीडियात बोलतेत, मीडियात पण बोलतेत.
मग तेच म्हणलं, मग
त्यांनी त्याचं सरकार आहे ना शेवटी ते, त्याच्यामुळे ते सोयऱ्याला आपण ताण देत नाही, आपल्या संस्कार चांगले नाही, सोयरे आहेतच किती.
तेच म्हणलं, पुन्हा मग सगळेच मोकळे आहेत ना मग कसं असतं.
ते त्याच्या डोक्यात नाही, सत्ताच डोक्यात आहे जास्त. सत्ता खूप डोक्यात घुसलेली, खूप हवा घुसलेली. सत्ता आली आली आली, हवा घुसली. ज्या दिवशी आता हे होईल त्या दिवशी याला जबाबदार तेच राहणार आहेत.
मग तेच शासनाला जबाबदार राहील ना याला.
तुम्ही जर हे 100-200 आरोपी नाही केले आणि तुम्ही जर केले तर हे लोक खुश होणार आणि नाही बी होणार ते गुंडगिरीचा. पण तुम्ही नाही केलं, हे आरोपी न पकडणं हे होणार आहे.
हो.
आता इथे मीडिया पुढे बोलायच्या गोष्टी नाही आहेत, पण आता इथं आंतरवलीत आणि इथं सारखंच. हा, आंतरवलीत बी असायची, मीडिया समोरच काय असतं, आडुंगी काही नाही. तसंच आता मस्साजोगमध्ये बी आडुंगी काही नाही.
नाही, इथं लय आमचं तेच आहे, काय जे बोलायचं ते
जे आहे ते
हा,
आमच्यासमोर
समोरच बोलायचं.
या
मीडिया समोरच.
सगळं काय ते समोरच.
हेच ठेवत जावं, लाईव्ह करू.
त्यामुळे बघू करतेत का कशी.
चर्चा आहे ना, बंदच ठेवत जावं, लाईव्ह नका. सगळी स्ट्रॅटेजी सगळी ही होती.
नाही काय.